औंढा नागनाथ तालुक्यातील पूर्णा नदी पात्रामधून अमाप रेती तस्कराचा रेती उपसा खुलेआम होत असताना औंढा नागनाथ महसूल विभागाने फटाके लावून पाडला बुरुज आणि बिना औषधांची गेली खरूज असा उपक्रम होत आहे साजरा. औंढा नागनाथ तालुक्यामधील पूर्णा नदी पात्राचा रेती लिलाव झाला नसल्याने शेतकऱ्यांच्या शेतामधून ते पूर्णा नदी पात्रापर्यंत रेती तस्करी करण्यासाठी शेतकऱ्यांना रस्ता परवानगी तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी, महसूल विभागाने दिली असल्याचे दिसून येते. औंढा नागनाथ तालुक्यामधील पूर्णा नदी पात्रामधून धार माथा, चिमेगाव, पोटा, नालेगाव, रिपूर आदी परिसरामधून खुलेआम उपसा होत असताना औंढा नागनाथ तहसीलदाराचे महसूल पथक पूर्णा नदी पात्रात शोधून सापडेनात, तर रेती तस्करांसोबत हातमिळवणी करून रेती तस्करांना मात्र महसूल विभागाने गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळल्याचे दिसून येत आहे. महसूल प्रशासनाचं पूर्णा नदी पात्राची कुपिटी बनवून शेत खात असल्याने महसूल पथकावरती तहसीलदारांची कारवाई होणार का? रेती तस्करांचे अनेक वाहन विनानंबर भरधाव वेगाने रात्रीला चालत असल्याने औंढा पोलीस प्रशासनाने रात्रीला गस्ती दरम्यान विनापरवाना रेती तस्करी करणाऱ्यांवरती तसेच हिंगोलीमध्ये रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांवरती जिल्हाधिकारी यांची कार्यवाही होत नसल्याने रेती तस्करींमधून गुन्हेगारी वाढल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. औंढा नागनाथ तहसीलच्या महसूल विभागाने फटाके फोडून बुरुज पाडणाऱ्या तलाठी मंडळ अधिकारी, महसूल पथक वाहने सोडणाऱ्यांना वाटत असेल की विना औषधांची गेली खरूज, तर अशा तलाठी मंडळ अधिकारी, महसूल पथकावरती हिंगोली जिल्हाधिकारी वसमत SDM ची कार्यवाही होणार का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.